नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी लक्ष्मी मेंडॉन, मुंबईत राहते. खूप दिवसापासून मला मायग्रेनचा त्रास होत होता. मी काळजी घ्यायला पाहिजे एवढी एकच गोष्ट मी करू शकते असे डॉक्टरांनी सांगितले. काळजी घ्यायला पाहिजे म्हणजे काय करायला पाहिजे या गोष्टीने मी घाबरले होते. मला ज्या ज्या ठिकाणी जायचे आहे त्यात अडथळे येतील का? या प्रवासांचा मी आनंद घेऊ शकेन का? त्या त्या दिवशी मला जर पुरेशी झोप मिळाली नाही तर काय होईल? मला अधूनमधून मायग्रेनचा झटका यायचा आणि त्यामुळे त्यावेळेस मी जे काही करत असेन त्यात प्रचंड व्यत्यय यायचा. या निराशाजनक आजारातून मला संपूर्णपणे बरे करण्यासाठी मी श्री परमज्योतींना प्रार्थना केली. पाच महिन्यांपूर्वी केलेल्या नवग्रह हवनानंतर मला मायग्रेनचा एकही झटका आला नाही. रात्री मी उशिरा जरी झोपले, जे नेहमीचे आहे, आणि सकाळी लवकर उठले तरी दिवसभर मला खूप चांगले वाटते. माझ्या आयुष्यात श्री परमज्योतींनी केलेला हा खूप मोठा चमत्कार आहे. धन्यवाद श्री परमज्योती.